जाणारे अशी पोकळी निर्माण करून जातात ना, ते भरून काढणं कधीच शक्य नसतं. काळाचा महिमा काळच जाणे, कठीण आहे तुझे असे अचानक निघून जाणे. आजही घुमतो स्वर तुझा कानी, वाहताना श्रद्धांजली डोळा येते पाणी, डोळा येते पाणी. लक्षा, अरे तुझा लाडका मालक बोलतोय, अरे तुझा लाडका नवनाथ दादा बोलतोय. कुठून सुरुवात करू बाळा हेच समजत नाही. आमच्या दावणीचा हिरो होतास तू, मावळची शान तर सगळ्या जीवलगांची जान होतास तू. आपल्या गावचं वैभव अनेक हिऱ्याने जपलं, ते वैभव खरंच तू खांद्यावर घेऊन चाललास बघ. तुझी जबाबदारी तू पूर्ण केलीस आणि मुंडावरे गावचा कोहिनूर हिरा अशी लोकांकडून ओळख मिळवलीस. लोकांनी तुला भरपूर प्रेम दिलं बघ, ते प्रेम मी आणि माझे सहकारी कधीच विसरू शकत नाही. अरे बाळा, तुला पहिल्यांदा जेव्हा पळताना बघितलं होतं ना, तेव्हाच तुझ्या प्रेमात पडलो होतो. तुला घरी आणल्यापासून घरात सगळं काही व्यवस्थित घडायला लागलं होतं. तू सोन पावलाने आमच्या घरी आला होतास आणि जाताना मात्र सगळ्यांच्या काळजावर मोठा घात करून गेलास बघ. लक्षा, अरे बाळा, या दुःखातून मी सावरण की नाही मलाच माहित नाही, पण एक सांगू का तुला, तुला कधीच विसरू शकत नाही, कधीच विसरू शकत नाही. तुझ्या आयुष्यात अनेक संघर्ष सहन केलेस आणि तो मोठ्या मोठ्या घाटात बारी भिडवलीस. नवनाथ दादाचं आणि या सगळ्या सहकार्यांचं नाव तू प्रत्येक घाटात अजरामर ठेवलंस, प्रत्येक घाटात अजरामर ठेवलंस. तू बऱ्याच मोठ्या सवंगड्यांसोबत पळालास बघ. त्यातील तुझे जीवलग म्हणजे यमजी लक्षा आणि नकऱ्या. तू गेल्यापासून त्यांना होणारा त्रास, त्यांना होणारं दुःख कुणाला सांगतील रे? त्यांच्या सोबतच्या तुझ्या रेकॉर्ड ब्रेक बाऱ्या त्यांना कायम आठवणीत राहतील बघ, कायम आठवणीत राहतील. लक्षा, अरे तुझ्या सोबतच्या प्रत्येक दिवशी तू आम्हाला आनंदात ठेवलंस, पण त्या एका दिवशी मात्र आम्हाला तू आयुष्यभराचं दुःख देऊन गेलास. तो दिवस म्हणजे 18 एप्रिल 2025चा. नियतीचं बोलावणं आलं आणि काळाने माझ्या काळजावर घाव टाकला आणि आजारपणाने तुला विळखा घातला. त्या आजारपणातून तुला बाहेर येणे शक्य झालं नाही. तुझं शरीर पण तुला साथ देत नव्हतं. खूप औषध उपचार केले बाळा तुझ्यासाठी, जेवढं काय होईल तेवढं सगळे प्रयत्न केले तुझ्यासाठी, तुला वाचवण्यासाठी, पण त्याचा काही उपयोग झाला नाही बघ. जायचा तसा तो आम्हाला सोडून गेलासच. तुला निरोप देताना काळजावर टाक्याचे घाव बसत होते. माझा लक्ष आणला तेव्हा कसा होता आणि निघालाय तेव्हा कसा आहे. तुझा त्रास बघून असं वाटायचं, अरे देवा मुख्य जनावराला का दिलायस एवढा त्रास? तुझा मालक या नात्यानं माझं काय चुकलं असेल ना, तर बाळा मला मोठ्या मनानं माफ कर.
आणि तू लवकर माझ्याकडे ये र, लवकर माझ्याकडे ये. तू नसताना काहीच नाही बघ माझ्याकडं, सगळं जग संपल्यासारखं वाटतंय. अरे तुझ्या मालकासाठी नाही तर बाकीच्या तुझ्या सर्व चाहत्या वर्गांसाठी मागे ये. शेवटी एवढंच सांगेन, तुझ्या आठवणींना मी माझ्या काळजाच्या जवळ असं घट्ट पकडून ठेवलंय. ती मिठी आयुष्यभरासाठी कधी न सुटणारी आहे. जीवलगा, शेवटी एवढंच सांगेन रे बाळा, कोण कुणाच्या आयुष्यात असंच येत नसतं, पण तू माझ्या आयुष्यात आलास आणि माझ्या आयुष्याचं सोनं झालं. काय नाव होतं र माझं? काहीच नव्हतं, पण एवढं मोठं नाव करून गेलास ना, ते नाव आयुष्यभर पुसणं कधीच शक्य नाही, कधीच शक्य नाही. ये लक्षा, अरे वागा, तुला श्रद्धांजली वाहताना तुझा मालकच नव तर तुझा प्रत्येक चाहता वर्ग रडतोय बघ. तुझा प्रत्येक जीवलग सखा तुझ्यासाठी धाय मोकलून रडतोय बघ. तुला एक सांगू का लक्षा, अरे तू परत येशील की नाही मलाच माहित नाही, पण आयुष्यभर तुझ्या परत येण्याची वाट बघत राहीन मी, परत येण्याची वाट बघत राहीन. कधी सांजवेळी पापणीला पूर येई, आठवणी ओल्या तुझ्या दूर दूर नेई. ओघळत्या थेंबाचे नाजूक सेक्शन, पण एक एक थेंब सारं काही सांगून जाई. भिजलेल्या डोळ्यांनी कातर वेळ टळून जाई, त्या वळणावर तुझी आठवण रोज रोज येई, तुझी आठवण रोज रोज येई, तुझी आठवण ए लक्षा, अरे तुझीच आठवण रोज रोज येई.